प्रत्येक समाजात प्रतिष्ठित लोक आहेत. प्रत्येक समाजात श्रीमंतांची संख्या काही कमी नाही. समाज पुढारलाय, समाज आर्थिकदृष्ट्या प्रबळ झालाय. ज्यांच्याकडे पैसा आहे ते दिमाखात लग्न सोहळे किंवा इतर समारंभ पार पाडतात. उसनवारी करून, व्याजाने पैसे काढून, कर्ज काढून, म्हणजे ऋण काढून सण करणारी माणसं आमच्या समाजात कमी नाहीत. भावकीच्या नाकावर टिचून, समाजाच्या नाकावर टिचून मी कसा मोठा आहे, मी कसा प्रतिष्ठित आहे, या बडेजावामध्ये आजपर्यंत कुठलाही जात घ्या, कुठलाही समाज घ्या, तो खड्ड्यातच घालण्याचं काम स्वतःलाही करतो, तो फसवतोय स्वतःला आणि तो फसवतोय समाजाला सुद्धा. खोट्या प्रतिष्ठेच्या नावावर ज्या पद्धतीचा बडेजाव केला जातो तो खास करून लग्न समारंभात पाहायला मिळतो. आणि सध्याची तर परिस्थिती इतकी भयानक झाली, म्हणजे शंभर दोनशे फार तर पाचशे लोकांमध्ये विवाह सोहळे उरकायचे सोडून हजार दोन हजार लोकांना विनाकारण बोलवलं जातं, त्यांचाही वेळ घेतला जातो. आणि आम्ही कशा पद्धतीनं विवाह करतोय, आम्ही हुंडा किती दिलाय, आम्ही हुंडा किती घेतलाय, आमच्याकडे किती पैसा आहे, किती श्रीमंती आहे, एकदा बापाचा चेहरा वाचण्याचा प्रयत्न करा, त्यांनी कुठून कशा पद्धतीनं पैसे आणले असतील. पण श्रीमंतांची लग्न बघून गरिबांना सुद्धा त्याच पद्धतीची उर्मी त्या ठिकाणी जाणवते. म्हणजे जिथं कर खर्च करायची गरज नाही, भविष्यासाठी काहीतरी करून ठेवणं हे फार गरजेचं असतं, तिथं लग्न समारंभामध्ये नुसती उधळपट्टी सुरू आहे. त्याचे परिणाम कुणावर होतात? मुलीच्या आई वडिलांवर होतात. मुलीचे आई वडील ज्यांचे सक्षम आहेत ते जावाई सुद्धा त्या तोलामोलाचाच पाहणार. परंतु जे गरीब आहेत आणि मुलीचं लग्न थाटामाटात करायचं, काही जणांचं पहिलं लग्न असतं, काही जणांचं शेवटचं लग्न असतं, आणि शेवटचं शुभ कार्य म्हणून इतक्या दणक्यात करतात. या बँकेचं कर्ज काढ, त्या पतसंस्थेतून कर्ज काढ, या पाहुण्या रावळ्यांकडून गोळा करा, घरातलं सोनं नाणं गहाण ठेवा, सावकार बसलेले आहेत तर सावकाराकडून त्या ठिकाणी कर्ज घ्या. नाही, शेतामध्ये जे काही पिकलेलं असतं ते पूर्णतः विकून मुलीचं लग्न, मुलाचं लग्न केलं जातं. हुंड्यासाठी त्याच मुलीला छळलं जातं. हुंड्यासाठी आईबाप म्हणणारे मुलाचे त्या मुलीला ज्या पद्धतीनं छळतात, वैष्णवी हगवणेचा ज्या पद्धतीनं आत्महत्या हत्या करण्यात आली, आणि महाराष्ट्रासमोर एक चित्र निर्माण झालं की श्रीमंत घराणं असलेलं सुद्धा गुंटेवारीत किंवा संपूर्ण शेत विकून आज वाकड सारख्या परिसरामध्ये हजारो कोटीचे जे मालक असतात, राजकीय वरदहस्त असतो, राजकीय वरदहस्त असतो म्हणून त्यांची हिंमत होते, मी जे काही करील ते प्रमाण असेल. आणि त्या बडेजावामध्ये गाड्या गा दारात भारी भारी पाहिजे, घर चांगलं पाहिजे, घरात लोकांचा वावर पाहिजे आणि मग त्याच्यावरून ती प्रतिष्ठा ठरते. ती प्रतिष्ठा कुचकामी, पुळचट आणि दुसऱ्याच्या जीवावर असते हे समाजातल्या लोकांना माणसं मेल्यानंतर कळतं. आज वैष्णवी लोकांमध्ये नाहीये, परंतु तिनं या समाजाला एक जी जबरदस्त चपराक मारली की माझ्या आईबापाकडून मी किती दिवस आणू, किती पैसे त्यांच्याकडून आणू आणि किती ह्यांच्या घरात घालू. ज्यावेळेस ती या समाज व्यवस्थेच्या या सगळ्या परंपरेला लाथाडून स्वतःचे प्राण दिले तिनं, खरं तर तिला कुठल्या शब्दात भावपूर्ण श्रद्धांजली व्हावी हे कळत नाही, परंतु ती ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करते तो मराठा समाज मात्र जागृत झाला. आणि भारतीय समाजामध्ये आपण महाराष्ट्राचं उदाहरण घेऊ, मोठा भाऊ म्हणून मराठा समाज आज महाराष्ट्रासमोर वेगळ्या पद्धतीनं पुढे आलाय. त्यांनी समाजाला एक आदर्श घालून दिला, एक आदर्श आचारसंहिता लागू केली आणि ती खास करून पुण्यामधून करण्याचा प्रयत्न पुण्यातल्या म्हणजे जाणत्या प्रतिष्ठित मराठा समाजातल्या सामाजिक, राजकीय आणि वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनी महाराष्ट्रासमोर आले आणि त्यांनी काही निर्णय घेतले. खरं तर एका बाजूला मराठा समाजाने निर्णय घेतलाय, एका बाजूला मराठा समाजानं बहिष्काराचा सुद्धा निर्णय घेतलाय. काय असावी आपल्या जगण्याची लाईफस्टाईल, मुला मुलींच्या लग्नात किती खर्च केला पाहिजे, बडेजाव कशासाठी, त्यांच्या भविष्यासाठी काय करणार आहात की नाही, का फक्त मातीत घालणार. आणि मग जर मुलीला कोण छळत असेल, जर सुनेला कोण छळत असेल तर त्यांच्याविषयी समाजानं काय भूमिका घ्यायची आणि समाजात खास करून मराठ्यांमध्ये जे काही रीतीभात आहेत, जे काही चालीरीती आहेत, त्या परंपराच्या नावाखाली कशा चालवायच्या, किती चांगले आहेत किती वाईट आहेत, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करण्यात आला, चर्चा करण्यात आली, संवाद साधण्यात आला. पुण्यातले प्रतिष्ठित नागरिक म्हणून अरविंद भाऊ शिंदे यांनी पुढाकार घेतला आणि श्रीकांत शिरोळे साहेब असतील किंवा राजलक्ष्मी भोसले ते असतील, या आणि अशा प्रतिष्ठित मान्यवरांना एकत्र करून, त्याच्यामध्ये दत्ता धनकवडे साहेब होते, या सगळ्या मंडळींनी एक गोष्ट ठरवली की जी समाजासाठी महत्वाची असेल त्यासाठी एका वैष्णवीला स्वतःचे प्राण द्यावे लागले. मराठे तसे एकत्र येत नव्हते, मराठे तसे एकत्र आले नव्हते. काही दिवसापूर्वी, अर्थात त्याला वर्ष कित्येक लोटून गेली, कोपर्डीच्या घटनेमध्ये ज्या मुलीचा दुर्दैवी अंत झाला होता त्याच्यानंतर जो मराठा समाज रस्त्यावर उतरला होता तो अन्याय, अत्याचार आणि न्यायासाठी त्याच्यानंतर आज वैचारिक दृष्ट्या प्रबोधनाच्या माध्यमातून आज मराठा समाज परत एकत्र आला. परंतु मराठा समाज मराठा सेवा संघाने जो आदर्श घालून दिला, पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी मराठ्यांना जी पंचसूत्री दिली किंवा काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं आपले विवाह सोहळे असले पाहिजेत, हुंडाबंदी शंभर टक्के बंद झाली पाहिजे, कित्येक पुस्तकं छापली आणि विकली गेली, वाटली गेली, परंतु मराठा समाज सुधरायला तयार नाही. आज जे एकोणीसशे नव्वद पासून मान्य खेडेकर साहेब सांगतात, आज मराठ्यांना जाग आली, त्यासाठी एका वैष्णवीला बळी द्यावा लागला, तिचा बळी घेतला गेला, तिला छळलं गेलं आणि मग मराठे जागे झाले. पण आज मराठा म्हणून मोठा बांधव जर ज्या पद्धतीनं काही आचारसंहिता लागू करतोय, समाजामध्ये ज्या पद्धतीनं पिळवणूक होते, छळ होते, याला कुठंतरी आळा बसवला पाहिजे. मुलगी जन्माला येते, मुलगी जन्माला आलेली आहे, ती विनाकारण मारली गेली नाही पाहिजे, तिचा छळ झाला नाही पाहिजे, प्रत्येक कुटुंबात महिलांना सर्वोच्च सन्मान मिळाला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी या महाराष्ट्रात पुण्यात घडल्या पाहिजेत. आणि पुण्यात जे पिकतं, जो निर्णय घेतला जातो महाराष्ट्रात तो स्वीकारला जातो, असा एक समाज मनाचा एक आदर्श आहे. कारण हे पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं आहे, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या पदस्पर्शानं पावन झालंय, छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालंय, महात्मा फुले सावित्रीबाई फुलेंच्या पदस्पर्शानं पावन झालंय, जयदेव जवळकरांची सत्यशोधक चळवळ याच पुण्यामध्ये या महाराष्ट्रानं देशानं पाहिली. त्याच पुण्यात मराठ्यांनी एकत्र येऊन असा निर्णय घेणं हे खरं तर समाजाला आदर्श निर्माण करून देणं आहे. पण ते सगळ्या जातींनी, सगळ्या समाजांनी आपल्या आपल्या समाजामध्ये आपल्या आपल्या मुलींच्या मुलांच्या लग्नामध्ये काय केलं पाहिजे हे सुद्धा फार महत्वाचं आहे. महत्वाचे जे काही दोन तीन निर्णय घेतलेले आहेत त्याच्यावर खास करून मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. मराठ्यांनी निर्णय घेतलाय, मराठ्यांनी ठरवलंय, मराठ्यांनी बहिष्कार सुद्धा घालण्याचा निर्णय घेतलाय. इतका टोकाचा आणि इतका मोठा निर्णय का घेतला? मुलगी वाचली पाहिजे, मुलगी जगली पाहिजे, मुलीला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे. स्त्री ही मराठ्यांच्या किंवा सगळ्यांच्या घरातल्या सन्मानाची आणि आदर्शाची मूर्तिरूप उदाहरण असलं पाहिजे. पण तिला सन्मान दिला तर ती जी छळवणूक केली तिला मरण्यापर्यंत तिला जर ज्या पद्धतीनं हलहाल केलं जाईल अशा कुटुंबाला समाजात राहण्याचा आणि त्यांच्यासोबत रोटी बेटी व्यवहार करण्याचा इथून पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल. या आणि अशा बऱ्याच मुद्द्यांवर चर्चा करायची. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी संतोष शिंदे, सर्वांना नमस्कार सुद्धा. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सुरुवात पुण्यातून झाली, महाराष्ट्रात झालीच पाहिजे. हुंडाबळीनं, महिलांच्या छळातून, महिलांच्या शोषणातून, महिलांच्या फक्त आणि फक्त दुय्यम स्थान देऊन त्यांना दाबण्याचा प्रयत्न जर समाजात होत असेल तर या सगळ्या गोष्टीला लाथाडलं पाहिजे. आणि याच गोष्टीसाठी पुण्यातला खास करून मोठा भाऊ म्हणून मराठा समाज पुढे आला आणि मराठा समाजातल्या प्रतिष्ठित लोकांनी जो निर्णय घेतला तो खर तर समाजाला दिशा देणार आहे. म्हणून या महत्वाच्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा, जास्तीत जास्त शेअर करावा. सगळ्यात महत्वाचं, समाजाला काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न होतोय, माझ्या पद्धतीने मी तो शब्दात सांगण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, सबस्क्राईब करावं. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि खास करून वेगळे वेगळे नवीन व्हिडिओ मी नेहमी घेऊन येत असतो, आपण तेही पाहावेत आणि पाठीशी राहावं, सोबत राहावं, लोकांपर्यंत पाठवावं, एवढीच माफक अपेक्षा आहे. जिजाऊंच्या पुण्यामध्ये, शिवरायांच्या पुण्यामध्ये त्याच मराठ्यांनी, त्याच मराठ्यांच्या शिलेदारांनी आज एक वैष्णवी गेली म्हणून सगळे हतबल झाले, स्तब्ध झाले, मेंदू चालेना झाला. प्रत्येक कुटुंबातली प्रत्येक कुटुंबातली स्त्री संशयानं जगू लागली, कारण तिला भीती वाटायला लागली. एक वै वैष्णवी काही दिवसापूर्वी आत्महत्या करते, पण तशीच वैष्णवीला आजही प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आजही हुंड्यासाठी छळलं जातं, गाडीसाठी, बंगल्यासाठी, पैशासाठी छळलं जातं, वेगळ्या वेगळ्या वस्तू घेऊन ये म्हणून छळलं जातं, नाहीतर तिला मारून टाकलं जातं. अनैतिक संबंधातून असेल, बलात्कारातून असेल किंवा व्यभिचारातून असेल, स्त्री ही फक्त भोगाची वस्तू आहे आणि तिला त्याच पद्धतीने वागवलं जात आहे. हे थांबलं पाहिजे, या मानसिक घाणेरड्या वृत्तीला गाडलं पाहिजे. म्हणून कुणीतरी पुढाकार घेणं गरजेचं आहे. आज अरविंद शिंदे यांच्या माध्यमातून पुण्यात खास करून मराठा समाजाच्या वतीनं जो पुढाकार घेतला, मला असं वाटतं तो समाजाला दिशा देणारा आहे आणि दिशा देणाराच वाटावा आणि त्याचा आदर्श घ्यावा इतर समाजाने सुद्धा. तुमचे पैसे, तुमची संपत्ती तुम्ही मरेपर्यंत टिकली पाहिजे. दुसऱ्याला मारून, दुसऱ्याचा छळ करून किंवा इतरांना लुबाडून आपण जर काही नवीन करणार असो, मोठे मोठे लग्न समारंभ करणार असो, तर हे थांबलं पाहिजे. अशा काही गोष्टीचा निर्णय घेतला.
मित्रांनो, मराठा समाजाची जी बैठक झाली त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा निर्णय घेण्यात आला की इथून पुढची जी काही विवाह असतील, लग्न समारंभ असतील, ते कमी खर्चामध्ये, कमी लोकांमध्ये, फार तर दोनशे चारशे लोकांमध्ये विवाह सोहळे झाले पाहिजेत. विनाकारण प्रतिष्ठेचा बडाजाव करण्यामध्ये आपण आपल्याच नातेवाईकांना, दोन कुटुंब एकत्र येत आहेत, चांगली गोष्ट आहे, दोन जीव एकत्र येत आहेत, आनंदाची गोष्ट आहे, समाजाला एक आदर्श देणार आहेत, वैवाहिक जीवनाला सुरुवात करणार आहेत, पण त्याच्यासाठी दोन पाच हजार लोकांची गरज काय? लाखो करोडो रुपयांच्या पैशाचा विनाकारण अपव्यय कशासाठी? हे सगळं टाळलं पाहिजे असा मराठा समाजाने निर्णय घेतला. दुसरा महत्वाचा निर्णय, ज्या कुटुंबामध्ये मुलगी सून म्हणून येईल येईल किंवा सून म्हणून आली असेल, तिला जर कुठला नवरा, कुटुंबातील सदस्य, सासू सासरे, ननंद हे जर छळ करत असतील तर त्या कुटुंबावर भविष्यामध्ये मुलगी दिली जाणार नाही आणि त्यांची मुलगी दुसऱ्या कुठल्याही मराठा समाजाच्या कुटुंबाने करायची नाही. तसंच तिसरा महत्वाचा निर्णय, जे कुटुंब सुनेला छळतं, मुलेला छळतं किंवा हुंड्यासाठी पैशासाठी छळतं, त्या कुटुंबावर शंभर टक्के बहिष्कार घातला जाईल. म्हणजे जे कुटुंब मुलीला छळतं त्या कुटुंबावर, त्या परिवारावर शंभर टक्के बहिष्कार घातला जाईल. आणि सगळ्यात महत्वाचं, मुलींच्या शिक्षणाकडे, तिच्या उद्योग व्यवसाय नोकरीकडे, तिच्या प्रगतीकडे लक्ष देण्याचा निर्णय हा सगळ्यात जमेची बाजू आहे. मग काय केलं पाहिजे? तर मला असं वाटतं एक मराठा समाजाने आचारसंहिता निर्माण केली की दोन्ही कुटुंबातील जे काही उत्पन्न असेल, जे काही साधन संपत्ती असेल, ते भविष्याचा विचार करून ती त्याच पद्धतीने खर्च केली पाहिजे. आणि मग शंभर दोनशे पाचशे लोकांमध्ये कोरोना काळामध्ये ज्या पद्धतीने विवाह झाले तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवून विवाहाची संरचना केली पाहिजे. कदाचित हे सगळ्या समाजाने खर तर स्वीकारलं पाहिजे. लग्न समारंभ म्हणलं की उधळपट्टी जास्त असते, मोठं मोठं सभागृह. आज काय लग्न समारंभाच्या सभागृहाची जर तुम्ही भाड्याची परिस्थिती पाहिली, कुठलाही सर्वसामान्य मुलीचा बाप करू शकत नाही इतके त्यांचे भाडे झाले. लाख लाख दोन दोन लाख भाडं फक्त दोन तीन तासासाठी असतं किंवा चार तासासाठी असतं. हे सगळं टाळलं पाहिजे. जी लोक आहेत, जी लोक लग्नाला जमवायचे, जी जवळचे आहेत, निवडक आहेत, नातेवाईक असतील, मित्रपरिवार असतील, यांनाच घेऊन त्या ठिकाणी ती लग्न समारंभ टाळली पाहिजे. बऱ्याच मोठ्या विवाहाच्या निमित्ताने मोठे मोठे लोकांना बोलवलं जातं, मोठे मोठे नेते मंडळी येतात किंवा आपते ना नातेवाईक येत असतात, ट्रॅफिक जाम होते, जेवणाचा खर्च, केटरिंगचा खर्च, लग्न मांडवाचा खर्च आणि मग वेगळ्या वेगळ्या आदर्श डेकोरेशनचा खर्च, याच्याने मुलीच्या बापाचं कंबरड मोडण्याची परिस्थिती होते. आणि सध्या सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे लग्नांच्या स्पर्धा सुरू आहेत. आज एक वैष्णवी गेली, पण तिचं लग्न कुठल्या थाटामाटात झालं, जावयाला फोर व्हीलर कशी काय दिली, आज तर बुलेट असेल, इतर गाड्या घोड्या असतील, या सगळ्या देण्यासाठी ऋण काढून सण केला जातोय. हे सुद्धा टाळलं पाहिजे. बऱ्याच गोष्टी ह्या अनिष्ट परंपरा याला कुठंतरी बाजूला ठेवलं पाहिजे. मला असं वाटतं या गोष्टी समाजाने स्वीकारणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं पहिलं लग्न आणि शेवटचं लग्न इतकं मोठ्या पद्धतीनं केलं जातं की त्याच्यात लाखो रुपयाचा स्वतःचा खुटा उपटून घेतला जातो. या सुद्धा गोष्टीचा विचार त्यामध्ये केला पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, दोन कुटुंब अर्थात दोन संस्था, दोन परिवार हे एकत्र येत असतात. कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही समाजातल्या कुठल्याही कुटुंबांना कमी त्रास होईल, त्याला म्हणजे शक्य होईल तेवढ्या जर व्यवस्थेमध्ये लग्न करता आलं तर फार मजेचं आणि आनंदाचं होईल. पारंपरिक वाद्यांना डीजे टाळून, मोठे मोठे स्पीकर टाळून, वेगळ्या वेगळा फार मोठा बडेजाव करून, मिरवणुका काढून किंवा विनाकारण, ठीक आहे, लग्न हे खाऊ पिऊ घातल्याशिवाय किंवा पंक्ती नाही उठवल्या तर त्या लग्नाला उठाव येणार नाही. परंतु ज्या पद्धतीचा आता बडेजाव केला जातोय, मै बडा की तू बडा, एखाद्या मुलीच्या बापाने किंवा एखाद्या परिवाराने, एखाद्या कुटुंबाने एखाद्या विवाहामध्ये जर दहा लाख रुपये खर्च केला असेल तर हा म्हणतो मी वीस लाख रुपये खर्च करेल. तो गुडघ्या इतक्या खड्ड्यात गेलाय ना, मी कमरे इतक्या खड्ड्यात जाईल किंवा मी मानेपर्यंत असणाऱ्या खड्ड्यात जाईल, परंतु मी सुद्धा माझ्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न तेवढ्याच थाटामाटात करेल. हे टाळलं पाहिजे आणि यासाठी मराठा समाज पुढे येऊन प्रयत्न करतोय. मित्रांनो, विनाकारण अति खर्च, बेहिशोबी खर्च, आयुष्याची पुंजी त्या विवाह सोहळ्यामध्ये, हुंड्यामध्ये, इतर गोष्टीमध्ये झाली. मला असं वाटतं या बैठकीत अजून एक निर्णय होणं अपेक्षित होतं. कदाचित ते कुणाच्या हातात नसतं. शंभर टक्के हुंडाबंदी पण झाली पाहिजे. हुंडा घ्यायचाही नाही आणि हुंडा द्यायचाही नाही. तुम्ही एकदा मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जे शिवधर्म विवाह सोहळे होतात साध्या पद्धतीनं, अत्यंत लोकांना भावणारे आणि शंभर टक्के त्या विवाह सोहळ्यामध्ये, शिवविवाहामध्ये आलेल्या लोकांचं प्रबोधन सुद्धा झालं पाहिजे. आज शंभर टक्के सगळ्या विवाहामध्ये अक्षदा म्हणून तांदूळ वाटले जातात. कित्येक किलो तांदूळ फक्त टाकून दिला जातो, त्याच्यात अन्नाचं नासाडी होते. आपण ती टाळली पाहिजे. तुम्ही फुलांची उधळण करा, कुठल्या तरी शेतकऱ्याने ते पिकवलेली असतात आणि त्याचंही भागेल आणि तुमचाही गोड सुगंधित आणि एक चांगल्या विचारांमध्ये तो विवाह सोहळा पार पडेल. मला असं वाटतं या आणि अशा गोष्टीचा निर्णय घेतला गेलेला आहे किंवा घेतला जाईल, परंतु तोच आदर्श इतर समाजातल्या लोकांनी सुद्धा पाळावा, पाळला पाहिजे आणि आदर्श विवाह झाला पाहिजे, कमी खर्चात कमी लोकांमध्ये, आणि समाजाला एक प्रेरणा मिळणारे विवाह सोहळे झाले पाहिजेत. आणि जे मुलींचा छळ होतोय किंवा ज्या पद्धतीनं हे करतोय, जशी आचारसंहिता मराठा समाजाने निर्माण केली, इतर जात समूह सुद्धा तो आदर्श पुढे घेऊन जाणार का आणि आपल्या बडेजावाला कमी प्रमाणात हे करून ते साध्य करणार का, एवढीच माफक अपेक्षा. मित्रांनो, हे थांबलं पाहिजे. कोणी अधिकारी असेल, कोणी पुढारी असेल, कोणी उद्योगपती असेल, कोणी गर्भश्रीमंत असतील, त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष केलंच पाहिजे. त्यांच्याकडे पैशाचा तेवढा पाऊस पडतो, पण नव्वद टक्के समाज हा गोरगरीब सर्वसामान्य असतो. लोकांचं कॉपी पेस्ट करण्यापेक्षा आपलं जे चांगलं आहे, छोटं आहे, ते जर चांगल्या पद्धतीनं फॉरवर्ड केलं तर तेच लोक स्वीकारतील. विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे, संस्काराची देवाणघेवाण झाली पाहिजे आणि समाजाने तुमच्या विवाहातून आदर्श घेतला पाहिजे. असे काही विवाह सोहळे शिवधर्म विवाह सोहळ्याच्या निमित्तानं पुढे येत आहेत, सत्यशोधक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं पुढे येत आहेत, रजिस्टर नोंदणी पद्धतीनं विवाह सोहळे होत आहेत. त्याचा जर पुढाकार घेतला तर खर्च होणारा पैसा त्या दोन्ही नवरा नवरीच्या भविष्यासाठी जर वापरला, त्यांना जर खर्चायला दिला तर त्यांचंही जीवन आनंददायी आणि सुखाचं होईल. एवढ्या या माध्यमातून माझ्याही सुद्धा दोन शब्दाच्या सूचना असतील. धन्यवाद. आपण त्या स्वीकाराव्यात, मान्य कराव्यात एवढीच माफक अपेक्षा. मुलगी ही एक कुटुंब सोडून दुसऱ्या कुटुंबात येते, दोन कुटुंबाचा उद्धार करते. ती नवीन विचारांना, संस्कारांना आणि आपत्तीला जन्म देते. तिचा.